नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय नवीन वर्षापासून लागू. एकोणतीस डिसेंबर रविवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्या लोकांना दोन वेळचे जेवण नीट मिळत नाही अशा लोकांसाठी केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली आहे. मात्र आता रेशन केंद्र सरकारकडून काही लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहे. देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने एक जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा लोकांची ओळख ई के वाय सी आणि इतर पद्धतीद्वारे केली जाणार आहे. त्यामुळे एक जानेवारीपासून काही बनावट शिधापत्रिका बंद होऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नव्या वर्षाच्या आगमनाला फक्त तीन दिवस शिल्लक आहेत. म्हणजेच तळीरामांच्या आवडत्या थर्टी फर्स्टला फक्त दोन दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यातच आता शासनाने नवी गाईडलाईन जारी केल्यामुळे हॉटेल सेलिब्रेशनचा प्लॅन करणाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. कोणत्याही हॉटेल किंवा बारमध्ये गेला तरी एका व्यक्तीला आता मोजून मापूनच दारू विकत घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभेच्या निवडणुकीत महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. त्याची पूर्तता राज्य सरकारने तातडीने करावी, दिलेला शब्द पूर्ण करावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून द्यावा. त्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने एक जानेवारी रोजी निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. त्यातही लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना तेरा लाखांपेक्षा अधिक घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. एका वर्षात वीस लाखांपेक्षा अधिक घरे मिळणार आहेत, अशी माहिती केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे. त्यामुळे सरकार लाडक्या बहिणींच्या पूर्णपणे पाठीशी असल्याचे दिसत आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आज आनंदाचा दिवस आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकारने साडेसहा लाख घरे मंजूर केली होती. मात्र आता यात वाढ करून तब्बल तेरा लाख घरे मंजूर करण्यात आली आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. शरद पवार यांच्या पक्षाने आठ आणि नऊ जानेवारीला मुंबईत महत्त्वाची बैठक बोलावली आहे. नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांना आर्थिक झटका देणारी एक बातमी आहे. जागतिक बाजारात कच्च्या मालाचे दर वाढविल्याचा दावा करीत कंपन्यांनी रासायनिक खतांच्या दरात प्रति बॅग पन्नास किलोच्या बॅगवर दोनशे ते दोनशे पंचावन्न रुपयांची वाढ केली आहे. ही दरवाढ एक जानेवारीपासून लागू होणार असल्याचे संकेत कंपन्यांनी दिले आहेत.